अभिनेत्री केतकी चितळे हिनं बीड जिल्ह्यातील परळीमध्ये एका कार्यक्रमात ॲट्रॉसिटी हा साईड बिझनेस असल्याचं वक्तव्य केलंय. यानंतर आता त्याचे राज्यभरात पडसाद उमटताना पाहायला मिळत आहे. नेमकं काय म्हणाली आहे केतकी चितळे, पाहूयात.
RTI टाका आणि गेल्या 5 वर्षात किती अट्रॉसिटीज केसेस आहेत, त्यातल्या जेन्युइन केसेस किती आहेत, ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत, प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत, ह्याचा सेन्सेस काढा RTI टाकून. गेल्या 5 वर्षाच्या म्हणते मी, 10 पण नाही. कारण हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का? कोणालाच कल्पना नाही आहे. <laughs> आकडेच सांगते आता. बरेच वकील आहेत, त्यातला एक वकील आहे ज्याचं मी नाव नाही घेऊ शकत ऑब्व्हियसली. गेल्या 15 ते 20 वर्षात त्यांनी 62 अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो. 13 ते 15 ठिकाणी विटनेस एकच आहे त्याच्याबरोबर. त्यांनी रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका TCवरती टाकली आहे, मुंबई लोकल दादर स्टेशन. का? तिकीट नव्हतं, लोकलनी फिरत होता, TCने थांबवलं, TC म्हणाला तिकीट दाखव, नाही आहे तिकीट, फाईन भरा. सरळ आहे ना, तिकीट नाही आहे तू फाईन भर. ह्यानं अट्रॉसिटी टाकली. माझी जात बघून ह्यानी मला अडवलं आणि फाईन मागितली आहे. त्या TCला जावं लागतंय कोर्टात. हा साईड बिझनेस चालू आहे, हे रॅकेट आहे. आणि हे एवढं मोठं जर रॅकेट आहे, हा एक झाला, हा एक वकील आहे, असे अनेक वकील आहेत ज्यांचा